सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता एक ते दोन टक्के नाही तर तब्बल बारा टक्क्यांनी वाढला जी आर पण निघाला व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे पुन्हा एकदा शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे काही दिवसांपूर्वी केंद्रातील मोदी सरकारने सातव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्याचा मोठा निर्णय घेतला यानुसार या संबंधित केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के एवढा झाला आहे यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून आता केंद्रीय कर्मचारी आणि स्वायत्त संस्था च्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे मिळालेल्या माहितीनुसार पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित करण्यात आला आहे सरकारने पाचव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता बारा टक्क्यांनी वाढवला आहे तसेच सहाव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता साठ टक्क्यांनी वाढवला आहे आणि पाचव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता घे सध्याच्या चारशे त्रेचाळीस टक्क्यांवरून चारशे पंचावन्न टक्के करण्यात आला आहे म्हणजेच महागाई भत्त्यात थेट बारा टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे तसेच सहाव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता mm. दोनशे एकोणचाळीस टक्क्यांवरून दोनशे छेचाळीस टक्के करण्यात आला आहे अर्थातच या संबंधित mm. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता साठ टक्क्यांनी वाढवण्यात mm. आला आहे महत्वाची बाब म्हणजे सातवा वेतन आयोग अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीने जुलै महिन्यापासून ही वाढ लागू करण्यात आली होती त्याच धर्तीवर पाचवा आणि सहावा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेली ही वाढ एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आली आहे खर तर सातवा वेतन आयोग अंतर्गत येणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढल्यानंतर पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधीपासून वाढणार हा मोठा सवालक उपस्थित केला जात होता दरम्यान सरकारने आता पाचव्या आणि सहाव्या वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला आहे या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अनुक्रमे बारा आणि साठ टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे धन्यवाद